नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण धारणगाव येथे आलेलो आहोत झेंडूच्या प्लॉटवरती.
नमस्कार.
सरांनी आपले प्रोडक्ट वापरलेले आहेत. सर नमस्कार, आपला परिचय द्या सर.
नमस्कार. नवनाथ भगवंत जाधव, धारणगाव खडक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
Mobile number?
चौऱ्याहत्तर नव्याण्णव चौसष्ट तेवीस त्र्याहत्तर.
बर. झेंडूच्या प्लॉटला ब्लॉसम फाय जी सोडलेलं आहे आपण.
मी दोन कॅन सोडले सर.
अच्छा, किती हा प्लॉट?
हा बिघा भरच आहे, पण मग आसपास परिसरात जर विचार केला तर आमचं एकही फुल असं वर निघालेलं नव्हतं, उमललेलंच नव्हतं.
उमललेलं नाही आहे चांगल्या प्रकारे. हां.
आणि ते आम्हाला दहा दिवसात तयारच करायचं होतं.
बर.
ते तयार होईना. नेमकी योगायोग का टमाट्याच्या वेळेस या सरांची गाठ झाली. त्यांनी ती विजिटला आले होते माझ्याकडे टमाट्याचा बाग पाहायला. ते म्हणे झेंडूला सोडायचं.
बर.
मग पहिली वे कॅन दिली ही एक, ही सोडून द्या म्हणे लगेच.
हां.
त्याच्यामध्ये दोन किलो ताक, ए, दोन लिटर ताक आणि दोन किलो गूळ आणि ही कॅन एक सगळं टाकून दिली होती, सोडून दिली होती.
हां. गोड घ्या. बर. बर. सोडून दिली पूर्ण याला. तुम्हाला रिझल्ट कसे वाटले? कितव्या दिवशी रिझल्ट वाटले?
त्याच्यानंतर आम्हाला चौथ्याच दिवशी कंप्लीट रिझल्ट भेटला. त्याच्या कळ्या एवढ्या निघाल्या होत्या.
हां.
पण परत यांची विजिट आली, त्यांना म्हणलं हे फुटलं पाहिजे, असं फुल तयार झालं पाहिजे.
उमललं पाहिजे वरती. हां.
त्यांनी परत एक कॅन दिली, सगळं फुल तुमचं पहिल्या माळेला तयार होणार म्हणे.
हां. बर.
झालं बी होतं, पण मग आमची हे फाट्या आडव्या पडल्यामुळं आम्ही ते काढायला जरा थोडंसं हा पॅक झालं होतं जास्त.
हं. अच्छा, मध्ये जास्त पॅक झालं. हं. तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, फुलकळी पण फुक खूप लागलेली आहे प्रमाणामध्ये आणि पूर्ण फुले उमललेले पण आहेत. तर सर, एकंदरीत तुम्हाला चांगले रिझल्ट वाटले?
एकदम चांगले,
इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता तुम्ही?
सगळ्यांनी वापरायला पाहिजे.
ऑर्गॅनिक प्रॉडक्ट आहे आपलं, काही साईड इफेक्ट नाही आहे त्याचे आणि प्रॉपर पूर्ण रिझल्ट दिसून येतात डोळ्यांनी.
काहीच नाही, काहीच नाही.
आठव्या नवव्या दिवसापर्यंत पूर्ण रिझल्ट दिसून येतात. तर सर्व शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे हीच नम्र विनंती. धन्यवाद सर.